गेले दोन दिवस भारतात फेसबुक आपोआप लॉग आउट झाले असून संपूर्ण फेसबुक सर्व्हर डाऊन झाले आहेत. याबाबत अजून कोणतीही अपडेट आली नाही. फेसबुकसह इंस्टाग्राम देखील डाऊन असल्याची माहिती मिळत आहे. लॉग इन करत्याच्या अकाउंटला सेशन पुन्हा लॉग इन करा असे मेसेज दिसून येत आहेत. पुन्हा लॉग इन केल्यानंतर पासवर्ड स्वीकारले जात नसल्याचे देखील दिसून येत आहे. आपला पासवर्ड चुकीचा नाही. फेसबुकच्या होमपेजवर जाण्याऐवजी फेसबुक तुम्हाला आपोआप बाहेर काढत तुमचे लॉग इन कार्य बाह्य झाले आहे असा एरर मेसेज दिसून येत आहे आणि तुम्ही परत लॉग इन करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमची क्रेडेन्शियल नाकारली जाते. फेसबुक लॉग आउट परिणाम हा इंस्टाग्राम तसेच मेसेजवरही होत आहे. मात्र तुमचा पासवर्ड बदलण्याची गरज नाही. फेसबुक सर्व्हर प्रॉब्लेममुळे परत लॉग इन करण्याचा प्रयत्न करत असाल तर करू नका किंवा इतर कोणत्याही लिंकचा वापर करू नका. फेसबुक सर्व्हर इश्यू चालू आहे, याचा गैरफायदा हॅकर्स घेऊ शकतात. म्हणून कृपया सर्वांनी प्रत्येक सोशल मीडिया ॲपचा काळजीपूर्वक हाताळणी करा. सध्या फक्त सेवा खंडित आहे. फेसबुक यावर अधिकृत उत्तर लवकरच देणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी Panvel Varta चॅनलला सबस्क्राईब करा व पहा रोज Panvel Vartaच्या नवीन घडामोडी आपल्या चॅनलवर. Bureau report Panvel, Panvel Varta news.